चल बाई, घेते कपड्याच्या घड्या घालून. मोठी सून तरी काय काय करीन. मरणाचं काम तिला, ती काही बोलत नाही म्हणून काही नाही वाटत. नाही तर ती लहान आहे ठांगळ उघडी. 4 दिवस झाले का चाललीच माहेरी, 4 दिवस झाले का चाललीच माहेरी. बाई, माझ्या मोठ्या सुनाला आधार द्यावाच लागला. लेकरू बाळ नाही माझ्या मोठ्या सुनाला. देवानं दिलं तर एक बरं होईल. लेकरांनी सारे कपडे धुवून टाकले, पण कामाने येळच नाही राधाला घड्या घालायला. ठेवी ते बाई घड्या घुड्या घालून आणि देते कपाटात ठेवून ठेवून. काय करणार आहे ती तरी एकटी? हां, तिला लेकरू बाळ नाही तर तिला काम चुकत नाही, तिला बसणं सुद्धा भेटत नाही. ही बस ती तास तास घेऊन त्या पोराला आणि बोलू नाही देत नाही. काही बोलल्यावर तर नाकावर रागवलंय. हा काय बाई शांताबाई, तुम्हाला मी बाहेरून कवाची आवाज लाविते लाविते, तुम्ही एक नाही दोन नाही. मला वाटलं लहान सून गेली माहेरला, शांताबाई गेल्या काय कुठं फिरायला, राधा एकटीच काय घरात, आवाज सुद्धा द्यायला कोणी तयार नाही. काय बाई माणसाने अडवाने आवाज देत राहावा काय? अगं बाई कमलाबाई, तुम्ही तर गेले होते चारी धामाला, कधी आले? हं? मला ऐकूच नाही आलं बाई, मी कामाच्या गडबडीत होते. ती लहान गेलेली आहे, मग काम पडून राहील सर राधाला एकटीला, मग तिला थोडी मदत नका का? आपली काय लेक आणि ती काय लेक नाही का? या ना बसा ना, या ना पलंगावर बसा. काय बाई तुमची लय आठवण येत होती, पण तुमचं राहिलं बाई देवधरम. मला तर दोन दोन सुना असून घराबाहेर येता नाही येत हो, पडता नाही येत. मस्त जीव म्हणतो फिरावा हिरावा. एका सुनाला नाही लेकरू आणि एक येतं एक बसते नुसतं घेऊन. आहे ना त्यांचं ते लव्ह मॅरेज, नवरा तर करून ठेवला नुसता बैल. या ना बसा ना पलंगावर. आई तुम्हाला दोनदा म्हणले मी. नको बाई, माझ्या पायात बुट आहे, मी पाय लटकूनच बसते, होईन गादी बिदी खराब, बसते मी. मग बुट बाहेर काढा ना, तिथं काढा ना, आहे ना तिथं जागा, काढा बाहेर काढा. नाही व, माझ्या ना पायाला भेगा पडलेला आहे, टाचा उरलेला आहे. मला ना डॉक्टरनी ना पायातलं काढायचं नाही सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तर घालून फिरते. नाही तर मी कधी जन्मी चपला घालीत नव्हते असं शेजारी पाजारी यायला. मग बसा तिथं खुर्चीवर बसा, आहे ना खुर्ची आपल्याला, आहे ना बसायला मग जागा. मस्त दोन सुनांच्या दोन दोन खुर्च्या आलेल्या आहे ना, बसा तिथं बसा खुर्चीवर. जाऊ द्या आता, आल्या ना तुम्ही दोघी मारू गप्पा जरा. हे कपड्याच्या घड्या बिड्या आहे ना मी नंतर घाली ते बोलू जरा. बाई तुम्ही नव्हते तर मला असं मधातलं बोलायला सुद्धा कोणी नव्हतं बाई. मला तर नुसतं असं सुन सुनच वाटत होतं, काहीतरी हराल्या हराल्यासारखं. अहो शांताबाई, पाठवलं पोराने, त्याच्यामुळे झालं चारीधाम. सारं आयुष्य आपलं गेलं काम करण्यात. आता लेकरू मोठं झालं, कमवायला लागलं, आणि बायकोचं काही ऐकत नाही बरं का. हां बायको मग सांगते, पण बायकोचं ऐकत नाही, अजिबात सुद्धा ऐकत नाही. ते म्हणलं आई आता तुला कष्ट केले, तुझ्या चारी धामाला भरले पैसे गेले मी. हो कमलाबाई, तुमचा देव बरा आहे, पण आमच्या लहानांनी ना काय म्हणते ना ती प्रेमी का लव्ह मॅरेज ते केलं, त्या बायकोने नुसतं त्याला ते हातातच लिहून ठेवलं. ते ती म्हणत तसंच चालत, तसंच बोलत, ते उठ म्हणली का मग उठत, बस म्हणली का बसत, तसंच चाललंय त्याचं. शांताबाई एवढं मोकळं सोडू नका का बरं का, लय अवघड आहे आजचा जमाना आहे ना, लय मोकार निघालेला आहे. जर त्यांच्या तालावर नाचलं ना ते आपल्याला नाचवत्यान. एवढं मोकळं नका सोडू, जरा आवळून धरा. बाई कमलाबाई काय आवळून धरी त्या. त्या दिवशी माहेरला जायचं होतं, ती राधा कधीच्या मध्ये जाते बिचारी, लय लांब आहे माहेर, त्याच्यामुळे वर्षातून एकदाच जाते. ही 8 दिवसाला उठली का चालली, 4 दिवसाला उठली का चालली, तिला कोणी मालकच नाही. आणि वरून काही बोलायला गेलं का लगेच भांडणं, लगेच नवऱ्याचे कान फुगायचे. मग घरात झालं ना भांडणाचं मूळ. हा माणसाने कवर गप्प बसावं बाई. शांताबाई माझी बी सून मग चालक आहे बरं का, पण माझा लेक लय चांगला आहे बाई. तिला आहे ना असं धाकातच धरितो. हा ती एवढं एवढं बोलायला लागले का काही लगेच असं नुसतं जोरात बोला ना तरी तोंडातला आवाज तोंडातच ठेवती ती. हा बाई आमचं उलट आहे, ही काही धावली ना तर तो गप्प बसतो या कोपऱ्यात जाऊन. हा फक्त मारायचीच बाकी राहिलेली आहे आता. काय म्हणावं बाई, मी तर बघून तास नसते ना आऊकून जाते बाई. आपल्या नवरे काय मारित होते, तोडीत होते, आपल्याला एक शब्द बोलायची अधिकारी नव्हती बाई. मग आता हे पहा ना कसं निघलं. हा आपल्याला हाताने घेऊन खायची सत्ता नव्हती, होती का आपल्याला सत्ता? सांगा बरं तुम्ही. हा तुम्ही तर पाहिले ना तुमच्यासमोर माझे दिवस कसे गेले बाई, मी किती ताण काढला. हा या पोराच्या बापाने बी मला किती ताण दिला नाही पाहिलं ना. आता जरा शांत झालाय ते बाबा. हा किती माझे वैतागा दिवस गेलेले बाई, ना आता बी तेच बाई. आता शीतल जाऊन मस्त 8 एक दिवस आले ना, मग कधी यायचं काय फोन बिन नाही केला का? हा किती दिवस राहते अशा काय महिना महिना राहत राहते का बाई? आपलं घर आपल्याच घरी राहायचं, गेले 2-4 दिवस बस झाले ना. काही फोन बिन आला होता का नव्हता शीतलचा? हा लेकरू नाही घरात आता किती सुना सुना वाटत बाई, लेकरू नसलं तर घरात मन सुद्धा लागत नाही बाई. बाई आपण काय बोलावा, नवऱ्याची मोबाईल आपल्याला काय बोलायचं आता आहे. नवरा नेऊन बी सोडीन घेऊन बी म्हणलं आता आज घेऊन येतो, मग काय माहिती आता कधी येतो आणि कधी नाही, गेला का नाही गेला. पण म्हणली होती आज येईन तुम्ही घ्यायला या, न्यायचं बी आपण आणि आणून सोडायचं आपण. येऊ का शांताबाई, आता लय वेळ झाला. हां घरी वाट बघत असन, येते मी. थांबा ना बाई कमलाबाई, इतक्या दिवसातून आहे लगेच चालले बी. हां राधाला चहा बनवायला सांगितले, थांबा. हा थांबा गडीभर, माणूस तेवढंच मनातलं बोलतो. राधा, हे राधा, कमला अक्का आलेले ग, चहा आण ग कमला अक्काला आण ग बाई. मला माहिती तुझ्या मागं लय काम आहे, मी बी काम वाढून ठेवते, आण कमला अक्काला चहा आण.
आई आणते आणते, थोडं थांबा, मी ना भांडे घासू राहिले, लगेच येते, बनवायला टाकी ते. कमला अक्का कधी आल्या चारीधामवरून? हां आमच्याला तुमची खूप आठवण येत होती बाई. हां कसं झालं चारीधाम तुमचं, चांगलं झालं का? बरं झालं बाई, देवदेव बी लागतो. हां धरा घ्या चहा.
बाई राधा, कशाला चहा केला ग बाई? मी चहा घेऊन आले होते ना, कशाला बाई तुझ्या कामाच्या गुत्त्यात मी परत गुत्ता केला ना. हां कशाला केला? लगेच सासून सांगितलं आणि लगेच केला बी बाई. शांत बाई, लय गुन्हे भेटलेली बाई तुम्हाला ही.
कशाचं गुत्ता कमला अक्का, हे भांडी घासत होते म्हणून टाईम लागला, नाही त्याच्या आधी केला असता. मी काही सांगायची गरज पडून देते का? घ्या गोड चहा आहे मस्त, घ्या, थकवा दूर होतो.
राधा आहे का ग तुला काही अजून? हां आहे का? हां
नाही ना कमला अक्का, काही नाही अजून. मग देवाला नवसं करू राहिले, सगळं करू राहिले, दवाखाने केले, पण नाही अजून. होईन, मी कुठं कोणाचं पाप केलं, तुमच्या आशीर्वादाने होईन मला. पण थोडं वाईटच वाटतं मला, पण आता काय करू, माझ्या हाताचं थोडी येते. येते कमला अक्का, मला भांडे घासायचे, तेवढे भांडे घासायचे, काम पडलेलं आहे माझं. बोला तुम्ही दोघी. येऊ का कमला अक्का?
ए शांताक्का, येऊ का बाई? तू बी मला काय उठून द्याय ना बाई. अगं बाय, आली कशी तर? ते पोरगं आले आले काऊन रडायला लागलं? हं, मी सारा सकाळचा आला होता ना तुला न्यायला, इतका उशीर का झाला? हं, घरची गाडी असून. हा वाळी, त्याला तिथली सवय झाली होती ना, ते सारखं आईच्या मांडीवर मांडीवर राहायचं, आजीच्याच मांडीवर खेळायचं, मग त्याला तिथली सवय लागली ना 8 दिवसात. मग त्याला इथं नवं नवं वाट राहिलं म्हणून ते रडू राहिलं. हो का? म्हणजे तिथं 8 दिवस राहिलं त्याला सवय लागली नाही तर कायमचं राहतं तरी त्याला इथली सवय नाही, त्याला नवं नवं वाट राहिलं. वा अगं तुझं बोलणं कौतुकाचं नवलंय. आणि काय रे, सारा सकाळचा गेला होता ना तू तिला आणायला? हं, सकाळी 8ला गेला ना, आता संध्याकाळचे 4 वाजू राहिले, तेव्हा चालला बांगल्यात काय करीत होता इतके वेळ? हं, तिकडे गेला तिकडे दिवाना होतो काय?
हा बाई, कुठं बायांचं लवकर आवरत राहतं का? मी इथून गेलो तवर ती उठलेली नव्हती. मग तिथून पुढं उठणं, मग आंघोळ करणं, मग खाणं, मग सगळ्यांना भेटणं, मग उशीर तर होणारच आहे ना. मग मी म्हणलो असं बी घरी जायचं आहे तसं बी घरी जायचं आहे ना, मग संध्याकाळी जाणारच आहे ना आपण घरी. मग त्याच्यामुळे मी थांबलो, घेतलं थांबून, आलो जरा दमानी.
काय घरी काय काम नव्हते का? थांबून घेतलं, तिला घ्यायचं आणि लगेच निघून यायचं ना, का दिवस तिकडेच घालायचा? त्या मोठ्या पोराने काय काय बघायचं रे? हा, गेला का तिकडंच, गेला का तिकडंच. हा, दोघांना अशी फिकर नाही करायची का, चिंता नाही का? सगळं काय आम्हीच करायचं ठेका घातलेला आहे काय? आई तुम्ही असं कसं बोलू राहिले? ते घ्यायला आलेले होते, त्या घरचे जावं येते, त्याला खाणं पिणं काही नको का? हा, का आले मला लगेच मी त्यांच्या मागे निघायचं? मला साडी घ्यायची होती, मला पोराला कपडे घ्यायचे होते, काहीच नाही. मग कपडे ते घेण्यात बी टाइम गेला ना. हा, असं कसं बोलणं तुमचं? बरं आहे बाई, तू कुठं मला बोलून द्यायची? मी थोडी तुझी सासू आहे, तूच माझी सासू आहे. बरं आहे बाई, चालू दे. पण कोणती ही साडी घेतली का? कशाला घेतली ती लाल भडक साडी? हा, दुसरे कलर नव्हते का? त्या पोराला लाल चड्डी घेतली. हा, लाल लाल काय पटतो काय ना? हा, मग काही कपडे मग महिन्यातून 4दा जाते ना, मग काही कपडे लागत आहे का? एखाद्या वेळेस तशी आली निघते का? हा, घरातले कामं पडलेले राहत्या. जा कपडे बिपडे बदला, मग काम आवरा घरातले. हा, मी आधी पोराला झोपीन बिपीन, मग काम आवरीन. मला आधी पोराला झोपायचंय, पोरगं साऱ्या सकाळचं झोपलेलं नाही. पोराला झोपल्या बिगर मी काम करणार नाही, आधी सांगून ठेवी ती. गप गप बाबू आणि गप, चल तुला झोपी लावायची, चल चल उचला हो ती बॅग आणि चला रूममध्ये नेऊन ठेवा, मला पोरगं झोपी लावायचंय. बघितलं का असं करी ती, शब्द पडून नाही देत बाई, नुसते असे शब्दाला शब्द देऊनच बाई, काय कारण काय नाही हिचं, मला काहीच कळत नाही. नुसतं असं माझा शब्द खाली पडून देत नाही. हा हा म्हणलं का ती तू म्हणतीच, हा म्हणलं का ती तू म्हणतीच, काय करावं बाई? पाहिलं का तू तुझ्या डोळ्यांनी? हा बघ, बाई शांताबाई, तू आता सुनाला सुधरव बरं का, नाही तर लय अवघड होईल. हा मग ना राधा समजदार आहे म्हणून काही नाही, तू आता तिला आयात धर आणि ना तिला समजव, थोडं गोडीत बी घे, म्हणजे ती गोडीत बी येईन. नुसतं तू बी नुसतं असं चिडूनच बोलती, मग ती बी बोलती, मग त्याच्यामुळे तुमचं जमत नाही. थोडं तिला गोडीत घे, पण आहे ना तिला आयातच आण बरं का. हा ती अशी ना लय चाबर चाबर करायला लागली, तिला गोडीत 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 सरळ कर. आता येऊ का मी? जाते मी. हा तू बी लय टेन्शन नको घेऊ. ये बाई ये, मग काय करीत आता, माझ्या नशिबीचे ये सुधरीन गोडीत का ना, तू म्हणते तसं गोडीत घेऊन तिला सुधरीन मी. ये मग काय, तुझा बी लई टाइमपास झाला. हा ना आमच्या घराच्या तमाशामध्ये तुला बी उठता येईना. जा बाई जा. हा बघा ते आता तू म्हणते तसंच तिला गोडीत घेते. अगं तू बी नाही तिच्यासमोर राधा राधा माझी राधा माझी मोठी सून माझी मोठी सून येऊ करीती तीव करीती, मग साहजिक आहे ना गं, कोणाला बी राग येणारच ना. अगं तू दोघींना बी समोर सारखंच बोल, ही माझी राधा माझी ही चांगली, तिला काम करीती असं नको करू, मग ते असं करणारच आहे. तिला म्हणा माझी शीतल बी लय चांगली, ती बी लय काम करीती, आणि तू अशी बोलती ना माझी राधा राधा, त्याच्यामुळेच आहे ना ती अशी करीती. दोघींना बी ना सारखंच बोल, दोघींना तेवढं जवळ धर, म्हणजे ना ती सुधरन. येते मी. देवा सांभाळ रे आता तूच देवा.